अरे चंदा, आली तू? आली म्हणजे, त्या घराच्या बाजूनच तर राहतो मी, तर येणारच होती. नाही, मी ना सहज विचारलं. कुठं बाहेर चालली? तुले का करा लागते? नाही, कुठं सोडून दिलं असतं तुले म्हणून. सोडून देते का? मग ठीक आहे. कुठं सोडून देऊ? माझ्या फ्रेंडकडे पार्टी आहे, तिथं सोडून दे. आता तुझ्या फ्रेंडकडे कुठं पार्टी आहे ते मला कसं माहीत? हो, बरोबर आहे. गोवा नगर आहे ना, तिथं सोडून दे. आता गोवा नगर कुठं आलं? आहे, चल मी तुला रस्ता दाखवतो. चल मग. अरे गण्या भाऊ, गण्या भाऊ, थांब थांब. कोण आहे? हा मन्या, ये ये. बोल, काय म्हणते? अरे गण्या भाऊ, फक्त 5 मिनिटासाठी गाडी द्या. नाही नाही, आम्हाला बाहेर जायचं आहे. फक्त 5 मिनिट, माझ्या एका मित्राला घेऊन यायचं आहे. चंदा, 5 मिनिटासाठी देऊ का गाडी? तुला उशीर तर नाही होत आहे ना? दे ना. ठीक आहे, 5 मिनिटात ये. पण गण्या भाऊ, तूच आपला खरा मित्र आहे. हो, ठीक आहे, ठीक आहे, पण ते बॅग लागत आहे, जा लवकर. हो, येतो मी 5 मिनिटात. येतो गण्या भाऊ, 5 मिनिटात. हो, गाडी बरोबर चालव बे. चालवतो. ते चंदा, 5 मिनिटात. हो. 5 मिनिटं म्हटलं ना, 5 तास झाले, पण ह्या मन्यानं गाडी आणली नाही. हो, इथं उभं राहू राहू माझा मेकअपही खराब होऊन गेला. आता थकली बाबा मी, चालली मी घरी. थांब ना चंदा, येईन थोड्या वेळात. तो थोड्या वेळानंतर घरी जाऊन येते, मला भूक लागली आहे. ठीक आहे, जा. मन्या, केव्हा येशील बे? गणू, आला का रे मन्या? नाही चंदा, नाही आला. आता 5 महिने होत आहे, पण मन्या नाही आला. ठीक आहे, मी घरी जाऊन येते. हो, ठीक आहे. मन्या, माई गाडी घेऊन केव्हा येशील रे? गणू, मन्या आला का रे गाडी घेऊन? नाही ना चंदा, 5 वर्ष झाले, पण मन्या काही गाडी घेऊन आला नाही. पण मला पार्टीमध्ये जायचं आहे ना रे गणू. जाऊ जाऊ, येतो मग मी घरी जाऊन. हो, ठीक आहे. केव्हा येशील रे मन्या? गणू, मन्या आला का रे गाडी घेऊन? नाही आला चंदा. केव्हा येईन मन्या? मला पार्टीला जायचं आहे ना. आता 50 वर्ष झाले, पण मन्या काही आला नाही गाडी घेऊन.